नमस्कार, मी विजय निलंगेकर, माझा महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या पुतळ्याचे राष्ट्रीय काँग्रेसतर्फे दहन. आता बातमी विस्ताराने. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केलेल्या बेताल वक्तव्याविरोधात राष्ट्रीय काँग्रेसतर्फे आज शेतकरी चौकात आमदार DP Sawant यांच्या नेतृत्वाखाली आमदार रावसाहेब दानवे यांच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष अमरनाथ राजूरकर, जिल्हाध्यक्ष नागेलीकर, आमदार वसंतराव चव्हाण, मुन्ना अब्बास हुसेन, संतोष पांडागळे, प्राध्यापक कैलास राठोड, दीपक पाटील यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. रेल्वेच्या विविध प्रश्नांचे निवेदन राष्ट्रीय काँग्रेसने महाव्यवस्थापक यांना दिले. निवेदनावर सकारात्मक चर्चा झाल्याचे आमदार DP Sawant यांनी सांगितले.
नांदेडमध्ये जनरल मॅनेजर विनोद कुमारजी यादव हे पहिल्यांदाच आले आणि त्यांना काँग्रेसतर्फे आम्ही एक निवेदन दिलं. आज काँग्रेसतर्फे धरणे आंदोलन सुद्धा या प्रसंगी केले. गेल्या अनेक वर्षापासूनची रेल्वे संदर्भात मराठवाड्यावर आणि नांदेडवर खास करून म्हणावं तसं रेल्वे प्रशासनाचं लक्ष राहिलेलं नाही आणि म्हणून अनेक समस्या ह्या भागात आहे. जोपर्यंत रेल्वे नाही तोपर्यंत विकास होत नाही, हे सरळ सरळ गणित आहे. आणि त्यामुळे रेल्वेच्या आमच्या ज्या मागण्या आहेत त्या त्वरित मान्य कराव्यात. जशी नांदेड मुंबई डायरेक्ट ट्रेन आमच्या ज्या होत्या त्या दोन्ही ट्रेन त्यांनी एक सिकंदराबादला नेली, एक नागपूरला नेली. आम्ही काही बोललो नाही. आम्ही म्हणलं की नांदेडकरांसाठी आज एक direct train superfast Nanded Mumbai असली पाहिजे. दुसरी गोष्ट, नांदेड मनमाड, परभणी मनमाड हे दुहेरीकरण जे काम चालू आहे, दुसरी ट्रॅक टाकायचं, हे लवकरात लवकर झालं पाहिजे, जेणेकरून गाड्या वेळेवर पोचतील आणि प्रवाशांना त्रास होणार नाही. नांदेड स्टेशनच्या काही प्रॉब्लेम्स आहेत. नांदेड पुणे आणि नांदेड नागपूर हे अतिशय महत्त्वाच्या लिंक्स आहेत. आज नांदेडचे हजारो विद्यार्थी पुण्यात आणि नागपुरात शिक्षण घेत आहेत, परंतु त्यांना जायला लिंक नाही. ज्या ट्रेन्स आहेत ते 12-12, 15-15 तास घेत आहेत आणि म्हणून ह्या ट्रेन्सच्या टायमिंग्स वेळेवर झाल्या पाहिजे आणि ह्या ट्रेन 8 ते 10 तासात नांदेड नागपूर, नांदेड पुण्यात पोहोचल्या पाहिजेत. अशा प्रकारचं टाइम टेबल करा. अशा विविध मागण्या घेऊन आज आम्ही GM भेटलेलो आहोत. त्यांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलेलं आहे.
दक्षिण मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक प्रमोद कुमार यादव यांच्यासमोर राष्ट्रीय काँग्रेसचे धरणे आंदोलन.
तर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस तथा नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय PR Kadam साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी
दक्षिण मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक प्रमोद कुमार यादव यांच्यासमोर राष्ट्रीय काँग्रेसचे धरणे आंदोलन. आता वेळ झाली का ब्रेकची? पुन्हा भेटूया Maza Maharashtra मध्ये. नमस्कार.